Pan five. Pan five. Pan. Pan five. Pan five.
तुमचं नाव काय?
माझं नाव सु- सुमन चंद्रकांत देडे.
तुम्ही राहणार कुठं?
माहुली.
हां, तर काय तुमच्या समस्या काय आहेत ते जनतेना लोकांना समजू द्या जरा.
समजून आता मा माझे मी मी राहते माहुलीमध्ये इथंच. मग माहुलीत राहून मला झाले पन्नास वर्ष. मग माहुलीत पन्नास वर्ष झालं, माझी आई इथंच आहे, माझे वडील इथंच होते. मग वडिलाला घरकुल आलं माझ्या. तर असं अपेक्षा आहे की मला की बाबा की मला ही घरकुल आहे आणि एक भाव आहे ते अपंग आहे आणि माझे तीन मुलं आहेत ते. आणि त्यानंतर तुम्हाला सांगते, अशा अपेक्षा आहे की त्या माझ्या म्हणजे माझं आणि माझ्या त्या भावांचं की आता त्यांना त्यांचं त्यांचं कमवायला कोण नाही, तो आहे अपंग. मग अपंग असल्यानंतर की आम्हाला असं अपेक्षा आहे की त्यांना कुठेतरी जरा काहीतरी सहकार्य करावं. आणि दुसरी गोष्ट बघा, हे- एक भाव आहे त्याला चार दिवस काम लागतंय, त्याला चार दिवस काम लागत नाही. आणि घरकुल येऊन झाले पाच सहा वर्ष झाले, घर जळून पाच सहा वर्ष झाले, तरी असं म्हणजे की कोणी असं म्हणजे की त्यांनी विचारा केले की एक वर्ष थांबा, दोन वर्ष थांबा, असं करत करत बघा आता जवळजवळ पाच सहा वर्ष होऊन गेले. तरी अजून बी आम्हाला म्हणते ते की सरपंच लोक अजून एक वर्षभर थांबायच लागेल तुम्हाला जरी विचारा. आता आम्हाला ह्यातलं काय लिहा वाचायला जमत नाही, लिहा वाचायला येत नाही आणि आमची शाळा बी काय झालेली नाही. त्या कामामुळं माझे आम्ही बहिणी बाळा आहे का नाही, चार दिवस काम चार दिवस शाळा, त्यामुळं आमचं लक्ष पण शाळेवर लागलेलं नाही. आणि घर थटलं म्हणलं की आम्ही चार दिवस शाळा शिकायचो, चार दिवस कामावर जायचो, त्यामुळं आमचं शाळा शिक्षण पण नाही झालेलं. मग आता आजपर्यंत कसं तरी आपलं चालवलं. आता वडील माझे वारले, पाच वर्ष झाले. मग पाच वर्षामध्ये एक टायमाला आम्हाला मिळतं, एका टायमाला मिळत नाही. माझे मालक आहे ती, माझे मुलं आहे ती, माझे मुलं शाळेला येते. मग आता माझ्या मुलासनी बघू द्या का मी माझी ती भाऊबंद बघू का आई बघू, मग कोणा कोणाला बघू द्या सांगा तुम्ही. मग तुम्ही वाय जरा काहीतरी सहकार्य करा ना. आज या माहुली गावात राहते म्हटल्यावर तुम्ही काहीतरी आमचं हे करा की कल्याण वायस करा की कुठं तुम्हाला आमची दयामाया येऊ द्या.
ठीक आहे, ठीक आहे.
असं असं बघा आमची अपेक्षा आहे की की आमच्या वडिलांना घर बांधून मिळावं असं मला अपेक्षा आहे.
हां.
काय पण तुम्ही करा. आता पाच वर्ष होऊन गेले ते माझ्या आई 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 अशी उघड्यावर आहे समजा.
त्यामुळं का मी एवढं तुम्हाला भाषण करणार आहे. गाव लोकांनी काय तर केलं पाहिजे त्यांच्यासाठी आणि आम्हाला एवढं घर बांधून पाहिजे. माझा भाऊ भाऊ माझा अपंग आहे, त्यामुळे आमचा जीव जळायला लागलाय बघा. आम्ही एवढी आमची अपेक्षा. आई माझी आई विधवा, आईला माझ्या होत नाही काम, मग आम्ही जगणार कसं? तुम्ही जर आमची काळजी करत नसला तर आम्हाला कोणा सांगा. होतं माझं वडील, ते वडील पण वारले, ते माझं माझा एक भाऊ अपंग आहे, आईला माझ्या डोळ्याला दिसायचं कमी आलंय, मग ह्या लोकांना कोण बघणार आहे? माझं आयुष्य झालं इथं आणि दुसरी गोष्ट त्यांचं बी आयुष्य झालं इथं. आजपर्यंत माझं वडील होतं तेव्हा त्यांनी करत होते, सगळं बघत होते. आता मी कुठं पळत नाही, जात नाही, माझं झालेलं ऑपरेशन. मग आता मी माझे पोरं बघू द्या का माझे मुलं बाळं बघू द्या का माझ्या बहिणी बाळा बघू का माझे आई वडील बघू. आता वडील तर वारलंच माझं. आता आईला माझं सहकार्य आहे की एवढं असं करावं की त्यांनी की विधवा आहे असं म्हणून त्यांनी पगार तेवढं आईला माझ्या चालू करावं. ते एका टायमाला चरू द्या, एखाद्या एखाद्या टायमाला ते उपाशी बसू द्या घरामध्ये, की माझी एवढी अपेक्षा आहे की माझा एक भाव अपंग आहे, त्या भावासाठी काहीतरी केलेलं पाहिजे. त्यांनी तुमचं तुमच्या पशी जे आहे ते तुम्ही काहीतरी करून द्या एवढं. आज आमचा आत्मामधनं तळतळ करते. आज तुम्ही तीन घरकुलं माझ्या ह्यांच्या घरासगळं तुम्ही तीन घरकुल आणलं होतं. तीन घरकुलापैकी तुम्ही दोन घरं तुम्ही बांधून दिला, त्यांना शेतीबाडी असून तुम्ही घरं बांधून दिला. आज आम्ही इथं आमचं आयुष्य चाललं, आमची खोडी तुम्ही आणि मी फोटो पण काढले ते तुम्हाला जरी आम्ही जरी खोटं बोलत असेल तर फोटो पण काढले ते आम्ही, तेवढं तुम्ही सगळं रेकॉर्ड बघा करा आणि एवढं आम्हाला सहकार्य करा. मग आम्ही काय म्हणजे आम्ही आमचा जीव जळते म्हणून तुम्हाला एवढं आम्ही सहकार्य करतोय. आजपर्यंत आमचा आत्मामधनं जळतंय पण आम्हाला कोणी विचारायला नाही. आम्ही विचारायला गेलं की म्हणणार की हां आज करू उद्या करू, आज करू उद्या करू, असं ते आम्हाला लोक म्हणत. आणि आमची शाळा झालेली नाही ना, शाळा झाली नाही म्हणून आम्ही सगळं अडाणी. आम्हाला काय ह्यातलं काय कळणं झालं, कुठं का जायचं कुठं काय करायचं हे असं आम्हाला काय कळणं झालं आहे. मग ह्याची काळजी तुम्ही करणार आहे का नाही करणार, का काय करायचं, का असंच आम्ही खोडीला ह्या खोडीमध्ये आम्ही मरू द्या सांगा तुम्ही सांगा तर तुमच्याच म्हणण्याप्रमाणे आहे बघा. आता देव माणसं सगळे तुम्हीच आहे. आता आमचं तर बघा आम्हाला तर काय पुढं काय कळणं झालं, कुठंशी जायचं आणि कुठंशी नाही. आणि मी सरपंच लोकांना बी सारखं विचारते, बाबा काय करायचं, काय केलं काय करायचं. नाही नाही मी मग त्यांना तरी पण मग म्हणले माझ्या आईच्या नावावर घरकुल करून द्या, वडील जरी वारले तर तुम्ही माझ्या आईच्या नावावर घरकुल करा. ते म्हणले की आईच्या नावावर होत नाही, तुमच्या नावावर करायचं बघा म्हणजे करूया. बरं ठीक आहे म्हटलं, माझ्या तर माझ्या करूया. मग आता बघा एवढं एवढी माझी अपेक्षा आहे की त्या अपंगा पोराला तेवढं तेवढं तुम्ही सहकार्य करा. आणि ते विधवा बा जी आहे त्यांना ते तेवढं ते चार पानाची खोली त्यांना आसरा असावा, एवढी माझी अपेक्षा आहे की माझ्या आईवडिलांना तेवढं, आणि वडील काय मला नाही ते. आणि एवढंच की माझी आई चोवीस तास आंबट डो म्हणजे डोळ्यातून सारखी रडत बसते, मला कोणी नाही मला कोणी नाही. मग तुम्ही गाव माणसाने आमची काळजी घ्या, एवढी आमची अपेक्षा बघा.
हां.
अं, मग माझं बी का नाही घर जळून जवळजवळ आठ वर्ष झाले माझं घर जळून. मग मी लोकांच्या कपड्यावर राहत होते, लोकांच्या आसऱ्याला राह राहत होते. मी रात दिवस लोकांचं बांध पडत होते, रात्रंदिवस आम्हाला कळालं नाही आणि काय नाही. दुसरी गोष्ट माझं आणि आणि मी माझं ज्यावेळेस घर जळालं एक दिवस लेकरं माझे उपाशी मारले, पण त्यांचे पैसे दिले आणि ते पंचनामा करून माझ्या घराचे कागद दिले, म्हणले की घर तुम्हाला बांधून देणार अशा अपेक्षा म्हणून मी त्यांना पा पैसे दिलं. पैसे देऊन त्यांना माझे माझे पैसे घेऊन गेले. तुम्हाला घरकुल बांधून देतो, तुम्हाला घर मंजूर करून देतो, घर जळाले असं म्हणत बघा मी आतापर्यंत कसं तरी मी काही झालं. आज आता तर मला विचारते नाही, पण मला कुणीही पाच पैशाची किंवा मदत ही कुणीही केलं नाही, गावाल्याने बी नाही केलं आणि कुणीच नाही केलं. मी माझी तीन तीन मला तीन मुलं आहेत, ती एक आहे नववीला, एक आहे आठवीला आणि एक आहे पाचवीला. मग मला आता त्यांचा खर्च झेपाना झाला बघा. आता मी आतापर्यंत केले ना, आता मला आसरा पण नाही करून खायला. मग आता तुम्ही जी म- माझं घर जवळ मी लोकांचं कुणापासून इटा दहा, कुणापासून असं, कुणापासून इटा जुन्या पाण्या कुणाचं काय करून आता कसं तरी मी करून खात्या समजा. हे माझं एवढी अपेक्षा की माझं घर एवढं ना मला करून द्या.
तर बोल.
माझं नाव उमेश सिकंदर भालेराव. मी माहुली गावात राहतो आहे. की अशी एक आमची अपेक्षा आहे की आम्हाला घरकुल भेटावं. मी डोळ्यानं आंधळा आहे, मला काही दिसत नाही आणि आमचे वडील वारले आणि आई आमच्या आमचे विधवा आहेत आणि भाऊ एक आहे मोठा, त्याला तर काय तो त्याला चार दिवस काम लागते, चार दिवस काम लागत नाही. आणि आता आमची एक अपेक्षा अशी आहे की आम्हाला घरकुल यावं, मंजूर यावं आणि काय काय.
सर बघा, आता आम्ही वीस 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 पंचवीस रुपयापासून आम्ही माहुलीत रोजगार केलेला. आता आम्हाला पन्नास साठ वर्ष झालं बघा इथं आहो, तर आमची दार कोण घेणार? ते घर जळालं, माझं ब- स- संसार काय राहिला नाही, चहा प्यायला वाटी राहिली ना, उघड्यावर असा आमची दार कोण घ्यायला नाही. एक पोरगा अपंग आहे, एक पोराला कवा चान्स लागतंय काम कवा नाही. आम्हाला साथ कोणी नाही या गाव लोकांनी दिली. आता उगं हे पोरगी आहे म्हणून आम्हाला साथ दिली. सगळी पोरीपाशी या लेकीपाशीच आम्ही राहतो, या त्यांनीच बघते करते आम्हाला. की गाव लोक काय दाद घेईना ती, तुमचं कसं काय म्हणेना ती. माझ्या नवऱ्याचा जलम गेला सर, या माहुलीत आम्ही राहायला येऊन आता अ, वीस वीस पंचवीस रुपयापासून आम्ही रोजगार केलाय बघा. इथं लेकरं मोठे मोठे मुली होत्या, काम धंदे करायचं, सवरायचं, कुठं शाळा त्यांना केलं नाही का नाही. आपण काय शिक्षण करावं तर पोट मरतंय उपाशी म्हणून. आता कशी अशी परिस्थिती आली आहे की आम्हाला कुठं मागाव का काय मागून खावं, असली परिस्थिती आम्हाला सर्वांना आल्या, लय बेकार आल्या. पण घर नाही आम्हाला राहायला. आ तुम्ही आता तुम्ही सहकार्य करा तेवढं घराचं आम्हाला बघा, घर तेवढं आम्हाला ब- बांधून द्या. माझं काय बघा, माझ्या मागं नाही गडी, मागं काय पगार बिगार. माझं एक लेकरू अपंग आहे, त्याला डोळ्यानं दिसत नाही काय नाही. मला काय रोजगार होईना. आता वीस पंचवीस रुपये पण सर रोजगार केलेला आम्ही, आम्हाला आता होईना करीना का नाही. माझी बी जरा दार घ्या, माझं काय पगारीचं काय बघा, काय करा. आता तुम्ही लक्ष घेतल्याशिवाय कोण घेत नाही बघा. इथं काय आम्हाला कोण विचारत नाही का नाही. परगावचे परगावचे म्हणा म्हणते ते. आ आता इथं डोळी गेले बघा आमचे, आता लई वर्ष आलोय.
लय वर्ष झालं आम्ही आलो इथं, आता राहिलो या कोण देखून काय लक्ष देत नाही. आ, पाणी आलं तर पाण्याला पण कोण लक्ष देत नाही, त्यांचे त्यांनी भरते ते बंद करते ते. आम्हाला पाणी पण सर भरपूर मिळत नाही, काय नाही. सगळ्या गोष्टी घ्या, आम्हाला ध्यान कोण देत नाही इथले गाव लोक त्यांचे त्यांनी. आता बघा घरकुल आलेले होते, मग आमचे त्यांचे आलेले होते, तर त्यांना बांध बांधून त्यांनी शेतबाळ्या त्यांना घरं बांधून दिले ना आम्हाला. हो का काय नाही ते आम्हाला बांधून दिलं नाही, ते काय नाही. मालकाचं घरकुल आलेलं होतं तर या लोकांनी बांधून दिलं नाही. कोणतंच आमचं दाद घेणार ते. आम्ही म्हणा गेली की म्हणजे तुम्ही परगावचा आहे परगावचा आहे म्हणते ते. मग इथलंच रहिवासी आम्ही झाला सर, इथले रहिवासीच आहे आम्ही.
किती वर्ष झालं तुम्ही इथं राहायला?
हा आता आम्हाला येऊन बी पन्नास साठ वर्ष होऊन गेले. बारकी बारक्या मुली होत्या तेव्हा आम्ही आलो इथं करून खायला. हां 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 पन्नास वर्ष झालं राहतं
पन्नास वर्ष झाले इथं राहताय. तुमच्या मालकांना घरकुल मंजूर झालं?
झालतं घरकुल मंजूर झालं तर मालकाला. ते काय आमच्या मालकाचं आणि त्यांचं आलं तर त्यांना बांधून दिलं आणि आमच्या मालकाला बांधून दिलं नाही. काय नाही सर, एवढं तुम्ही आमचे हे घ्या, लक्ष द्या, आमचे एवढी दाद घ्या. आम्ही अडाणी आहे बघा, काय मला काय मोहर एवढं गॅस होतं, गॅस पण सगळं जळाले घरात.
ही ग्रामपंचायत काय म्हणजे का अडथळा काय देते तुमचं काम हे घरकुल मंजूर करायला काय?
काय काय घरकुल मंजूर करायला दे दे- दादच घेत नाही ते, त्यांनी बघतच नाही ते. बरं दाद घेतलं पाहिजे ना या लोकांनी आमचे. आम्हाला विचारत नाही ते, आम्हाला पाचारत नाही, दाद घेत नाही ते.
तुम्ही काय प्रयत्न केले का घरकुल मंजूर व्हायसाठी? ग्रामपंचायत विचारलं काय?
विचारलं विचारलं सगळं जाऊन करून विचारलं, बाबा का बरं आम्हाला देत नाही, बाबा मालक वारले, आम्हाला घरकुल द्या. तरी नाही नाही ते ब- आज उद्या आज उद्या म्हणून असं हे पाच सहा वर्ष झालं.
ग्रामपंचायतीनं कारण काय सांगितलं बाबा घरकुल मंजूर होत नाही त्यासाठी?
हा घरकुल घरकुल मंजूर व्हायसाठी म्हणजे ते अं, मालक अं, होते तेव्हा आल्याला घरकुल होतं म्हणते त्यांनी.
किती वेळा गेलता तुम्ही ग्रामपंचायतमध्ये?
ग्रामपंचायतमध्ये बी बराच वेळा गेलतो की काय मला काय तेवढं लय हे होत नाही म्हणून पोरीला लावून द्यायची, पोरगी जायची दहा वेळा त्यांच्याकडं, त्यांनी लक्ष नाही द्यायचं.
हं.
आज ये उद्या ये, आज ये उद्या ये असंच करायचं.
तुम्ही अर्ज वगैरे केलता का ग्रामपंचायतीला घर घर घरकुलसाठी काय?
अं, आज घरकुलचा ह्यांना ह्याच्या ह्यांच्याकडेच गेलतो आम्ही, द्या द्या म्हणून. अर्ज बिर्ज कुठं काय नाही ह्यांच्यापाशीच.
म्हणजे तुम्हाला लिहायला वाचायला येत नाही?
येत नाही, काय येत नाही बघा, लिहायला वाचायला कायच येत नाही.
तुमचं ही काय गायरांमध्ये आहे का कशात ही?
गायरांमध्ये सर.
गायरांमध्ये आहे. तुम्हाला काय पूर्वी क कशाच्या आधारे पहिलं मंजूर झालं घर, कशाच्या आधारे झालं ते माहिती आहे का?
काय मंजूर काय नाही झालं आम्हाला.
पहिलं वड तुमच्या मालकाच्या नावावर काय मंजूर झालं ना घर आलतं?
हा आलत घर आलत की मला.
हम्म, मग ती कशावर म्हणजे गायरांमध्ये चालतं का इकडं आलतं?
हा नाही नाही इथं चालतं.
गावठाणमध्ये चालतं. हम्म.
तुम्ही वर काय तक्रार केली का यापूर्वी काय?
वर वय वर नाही वर नाही केले इथं त्यांनाच म्हणत होतो.
हां, नाही केली ना? हम्म. तुम्ही काय पुढं मग आता काय, आता तुम्ही काय करायचं पुढं ठरवलंय, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय बाबा, काय तुम्हाला तुम्ही अपेक्षा काय आहे त्या तुमच्या?
आम्हाला अपेक्षा बघा, एवढीच अपेक्षा आम्हाला सर का नाही. माझं एक लेकरू आदो आहे, ते आंधळ पांगळा आहे आणि मला काम होईना.
हम्म.
एक पोराला ते चार दिवस दोन रोज गेला की आठ पंधरा दिवस घरात बसून जातं की कशानं बघायचं, कशानं काय करायचं. आणि उभे राहावं, मला चार पत्र्याचं घर राहावं, मला पेन्शन काय तरी यावं, तेवढी अपेक्षा आहे माझी. बाकी का मला धनदौलत मागायचं नाही का नाही. माझी एवढी पगार चालू करावं, मला चार पत्र्याचं घर उभा करा, एवढी अपेक्षा आहे मला, बाकीचं काय नाही.
धन्यवाद.